कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणातल्या राजकारणामध्ये कुणबी समाज हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. ज्या नेत्याचा या समाजावरती वर्चस्व असेल तोच कोकणातील राजकारणामध्ये जास्त काळ पाहायला मिळतो आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे माजी खासदार अनंत गीते. अनंत गीतेनं हा फॅक्टर समजला, मात्र तो फॅक्टर चालवता आला नाही. काळ बदलला आणि मतदार देखील बदलले. गेल्या तीस वर्षामध्ये याच फॅक्टरमुळे ते खासदार झाले. मात्र यामध्ये कुणबी समाज भवन हा नेहमी भावनिक मुद्दा तसाच राहिला. अखेर हे काम आमदार yogesh kadam यांनी पूर्णत्वास नेलं. याबाबत आमदार yogesh kadam यांनी कोकण कट्टा न्यूज जवळ प्रतिक्रिया दिली आहे. योगेशजी, कोकण कट्टा न्यूज मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीलाच आपलं अभिनंदन. जे काम गेल्या चाळीस वर्षामध्ये कोणत्याही आमदाराला ना खासदाराला जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलात, ते म्हणजे कुणबी समाज भवन. आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, गेल्या चाळीस वर्षापासून दापोली तालुक्यामध्ये कुणबी भवन व्हावं अशी तालुक्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात असलेल्या त्या समाजाची मागणी होती आणि मी शब्द दिला होता विधान या पहिल्या माझ्या या पहिल्या टर्ममध्ये पाच वर्षामध्ये मी ते पूर्ण करेन.
अगदी.
तो शब्द मी पाळू शकलो याचं मला समाधान आहे. आणि काही पक्ष याच्यामध्ये आमचे मित्र पक्ष देखील योगेश कदमकडनं या स्थितीत प्रयत्न होते आणि समाजाने मला साथ दिली आणि कुणबी भवन उभं करण्यासाठी आज ते माझ्यासोबत आहेत.
अगदी. तुम्ही म्हटलात माझे तीन स्वप्न पूर्ण झाली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजून कोणती स्वप्न आहेत ज्या स्वप्नांचा दापोलीकरांना फायदा होईल?
मंडणगड तालुक्यामध्ये आणि दापोली तालुक्यामध्ये एम I D C उभी करणं आणि मेजर कंपनी, जसं मी खेड तालुक्यामध्ये लोठा एम I D C म्हणजे कोकवा कंपनी, तशाच पद्धतीने माझ्या मतदारसंघामध्ये खास करून मंडणगड तालुक्यामध्ये एम I D C करून M I D C M I D C परंतु एक हजार एकशे एकरच्या जागेमध्ये एक पंधरा दिवसापूर्वी सर्वे आम्ही करून घेतला एम I D C कडनं, लवकरच आम्ही त्याला मंजुरी देखील आणतोय. तर ते एक माझं स्वप्न आहे. आणि हर्णे बंदराचं देखील स्वप्न होतं, ते आता वर्क ऑर्डर आता काही दिवसांना आपल्याला मिळेल, त्याचं देखील काम दिवाळीच्या नंतर सुरू होईल. तर असे आणि गड किल्ले आहेत
अगदी.
संवर्धन, या तीन गोष्टी या पुढच्या पाच टर्मसाठी, पुढच्या पाच वर्षासाठी समोर ध्येय ठेवून चालले. हा बोला.
माझं म्हणणं आहे, आपण म्हटलं गेल्या अनेक वर्षापासून कुणबी समाजाच्या नावावरती राजकारण केलं गेलं, कुणी केलं, का केलं, हे नाव घेऊ शकता का तुम्ही?
नाही, गीतेंनीच केलं ना. कुणबी समाजाचा नेता म्हणून त्यांनी आता देखील लोकसभेच्या निवडणुकीला लोकांना लोकांच्या भावनेशी खेळून माझी शेवटची निवडणूक आहे, मी एकच कुणबी समाजाचा नेता उरलोय असं करून त्यांनी मतं मिळवली दापोली मतदारसंघामध्ये.
हम्म.
परंतु कुणबी समाजासाठी तीन वेळा केंद्रामध्ये मंत्री असून देखील एक साधा उद्योग मतदारसंघामध्ये आणला नाही, एका साध्या कुणबी समाजाच्या मुलाला कधी नोकरीला लावलं नाही, एक इतका कुणबी भवनाचा छोटा प्रश्न कधी मिटवता आला नाही. हे समाजासाठी काही नाही, समाज समाज समाजासाठी दिलेलं काही नाही, परंतु फक्त समाजाच्या समाजाच्या मतांवरती निवडून यायचं आणि समाजाचा फक्त उपयोग करून घ्यायचा, हे राजकारण गीतेंनी गेले चाळीस वर्ष केलं. आणि आता आता लोक त्याला जुमानणार नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
आता लोकांना कळलंय विकासाचं महत्व काय ते.
कोकणामध्ये साधारणतः आपण म्हणतो की कुणबी जो समाज आहे त्याचं वर्चस्व आहे आणि कुणबी फॅक्टर हा कोकणामध्ये चालतो राजकारणामध्ये, पण दापोलीच्या किंबहुना रत्नागिरी जिल्ह्यातील राजकारणातील हा मास्टर स्ट्रोक आहे असंही म्हटलं जातंय. Yogesh Kadam यांना हा मास्टर स्ट्रोक आहे असं वाटतंय?
नाही, कुणबी भवन बांधलं म्हणून कुणबी समाज माझ्यासोबत येईल या आशेने मी काही कुणबी भवन उभं केलेलं नाहीये. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला मी विधानसभा निवडणूक लढली त्यावेळेला कुणबी भवनाचा विषय इतका अग्रेसर नव्हता, होता मागणी होती, इतका अग्रेसर नव्हता.
अगदी. हम्म.
म्हटल्यानंतर सगळ्या समाजाचे बाकी सगळे समाज एकत्र करण्याची शिकवणूक शिकवणूक आम्हाला बाळासाहेबांनी दिलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं समाजाचं राजकारण करणारा मी नाहीये, त्यामुळे मास्टर स्ट्रोक वगैरे मी म्हणणार नाही, परंतु नक्कीच शेवटी जनता प्रत्येक गोष्टीची जाण ठेवते आणि मला या कुणबी भवनापेक्षा मी जी गावागावामध्ये विकास कामं केले त्याच्यावरून मला जास्त विश्वास आहे.
हम्म.
कुणबी भवन व्हावं ही एक मूलभूत सुविधा एका ठराविक समाजासाठी झाली, परंतु मी विकासाला जास्त म्हणतो.
अगदी तुम्ही अगदी तुम्ही घेतलेला हा निर्णय स्वागतार्हच आहे आणि या कामाचा देखील स्वागतच आहे. पण राजकीय फायदा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा फायदा होण्यासाठी आपण हे केलं असं विरोधकांचं म्हणणं आहे, तर या आरोपावरती तुमचं काय उत्तर असेल विरोधकांना?
नाही, मी दोन हजार म्हणजे आमदार व्हायच्या अगोदरपासून दोन हजार अठरा पासून मी या कामाचा पाठपुरावा करत होतो. म्हणजे मी अचानक काय ते मी कोणाच्या पदरी पडला असा तर विषय नाही. दोन हजार अठरा पासून मी या विषयाचा पाठपुरावा करत होतो.
अगदी.
उलट ज्यावेळेला माझ्याकडनं आता ते कुणबी भवन उभं राहते हे समजलं त्यावेळेस लगेचच काही लोकांनी कुणबी समाजामध्ये दिशाभूल करून हे माझ्याकडनं होऊ नये असे प्रयत्न केले गेले. म्हणजे म्हणजे माझे मित्रपक्ष देखील विरोधामध्ये काही लोकांनी ज्या भूमिका घेतल्या माझ्या, तर मला वाटतं त्याला राजकारण म्हणतात, मी जे करतो त्याला समाजकारण म्हणतात.
हम्म, हम्म. अगदी शेवटचा प्रश्न, कुणबी समाज भवनाला एवढी वर्ष का लागली, यामागची कारणं काय आहेत? राजकारण तर तुम्हाला माहिती आहे, मात्र किती मुद्दे आहेत या कुणबी समाज भवनाच्या फॅक्टरमध्ये, काय वाटतं?
नाही, समाजाच्या नावाने फक्त झुलवून ठेवायचं, मतं घ्यायची आणि
हम्म.
स्वतःची राजकीय पोळी भाजायची. एकमेव कारण, जर का एखादा विषय संपला की जनता मग तो विषय विसरून जाते आणि मग माझं माझ्या समाजामधलं वर्चस्व संपेल. मी जे समाजाचं राजकारण करतो, गीतेंचं खास करून समाजाच्या नावाने जे राजकारण करायचे त्यांनी पोळी भाजणार कशी मग एखादा विषय संपला संपल्यानंतर.
हम्म.
म्हणून ते फक्त राजकारण करत बसायचं हीच त्यांची नीती होती. समाजाच्या नावाने समाजाचा उपयोग करून घ्यायचा ही त्यांची नीती होती आणि म्हणून नेहमी त्यांनी झुलवत ठेवलं समाजाला.
अगदी गेल्या चाळीस वर्षापासून जर दापोली राजकारणाचा इतिहास आपण पाहिला तर त्याच्यामध्ये सूर्यकांत दळवी हे आमदार राहिले, त्यानंतर अनंत गीते हे खासदार राहिले, पण आमदारांनाही जमलं नाही, खासदारांनाही जमलं नाही, ते तुम्ही केलं. कुणबी समाज भवनाचं श्रेय अर्थात तुमचं आहे, पण कुणाला हा श्रेय देऊ पाहता?
नाही, समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला मी हे श्रेय देईन. शेवटी समाजाच्या सर्व नेत्यांनी पाठपुरावा केला. मी कोणा एका दोघांचं नाव घेणार नाही, सगळ्यांचं याच्यामध्ये श्रेय आहे. तरुणांपासून पर्यंत सगळ्यांनी हे कुणबी भवन व्हावं ह्यासाठी अनेक वेळेला त्यांनी वर्गण्या देखील काढलेल्या आहेत, मंत्रालयाचे हे त्यांनी हेलपाटे मारलेले आहेत, अनेक नेत्यांच्या घरांच्या पायऱ्या त्यांनी झिजवलेल्या आहेत. अशा वेळेला हे श्रेय कोणा एका व्यक्तीचं नाही, हे माझं देखील नाही, हे समाजामधील प्रत्येक व्यक्तीचं आहे, ज्या ज्या व्यक्तीने हे कुणबी भवन होण्यासाठीचे प्रयत्न केले.
अगदी योगेशजी धन्यवाद, आपण कोकण कट्टा न्यूज जवळ प्रतिक्रिया दिली आहे आणि कुणबी समाज भवनासंदर्भात बातचीत केली त्याबद्दल.
Okay, thank you. धन्यवाद, धन्यवाद.
कुणबी समाजाची ही मागणी अखेर yogesh kadam यांनी पूर्ण केली. दापोली शहरामध्ये एस टी स्टँडपासून अवघ्या पाच मिनिटं अंतरावरती असलेली जवळपास साडेसात गुंठे जागा समाजाच्या मातृसंस्थेच्या अर्थात कुणबी समाज उन्नती संघ मुंबईच्या दापोली शाखेच्या नावे बक्षीसपत्र करून देण्यात आली आहे. जवळपास दोन हजार अठरा सालापासून प्रयत्नशील होतो असं आमदार yogesh kadam यांनी म्हटलं. येणाऱ्या काळात हा मुद्दा आमदार yogesh kadam यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कुणबी समाज भवन हा प्रश्न पूर्ण झाल्यानं मतदारसंघातील कुणबी समाज yogesh kadam यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. विरोधकांनी जरी टीका केली तरी कामातून उत्तर देणार असा yogesh kadam यांचा पवित्रा आहे. आगामी निवडणुकीला काही महिने असतानाच yogesh kadam यांनी सध्या मतदारसंघातील विकास कामांवरती भर दिल्याचं पाहायला मिळतंय. Kokan Katta News, Dapoli, Ratnagiri.